खारेपाटण आणि तळेरेच्या विकासाचा ध्यास घेऊन महायुतीचे शिलेदार आता निवडणूक रिंगणात उतरले आहेत. शिवसेना उपनेते संजय आगरे, भाजपा तालुका अध्यक्ष दिलीप तळेकर आणि शिवसेना तालुका प्रमुख मंगेश गुरव यांच्या प्रमुख उपस्थितीत आज खारेपाटणचे आराध्य दैवत श्री केदारेश्वर आणि कालभैरव यांच्या चरणी श्रीफळ ठेवून आणि गाऱ्हाणे घालून प्रचाराचा भव्य शुभारंभ करण्यात आला. जिल्हा परिषद उमेदवार प्राची इसवलकर, पंचायत समिती उमेदवार गुरुप्रसाद शिंदे आणि राजेश जाधव यांच्या विजयासाठी महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकवटले आहेत. यंदा विजय फक्त महायुतीचाच.
दोन्ही आमचे तिन्ही उमेदवार, दोन पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद, आम्ही युतीमध्ये लढतोय आणि युतीचा एकदम भरघोस मताने, जसं आम्ही विधानसभेला चार हजाराचं मताधिक्य ह्या विभागाने जिल्ह्यामध्ये एक नंबरचं मताधिक्य दिलं आहे, तेच मताधिक्य अबाधित ठेवून याही वेळी या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तशाच प्रकारचं मताधिक्य जाईल, यामध्ये कुठलंही दुमत नाही. नक्कीच मी बोललो ते त्या ठिकाणी, पण आमचा प्रयत्न होता पण की बिनविरोध जर झाली तर या जिल्हा परिषदेचं एक चांगला पायंडा आपण घालून देऊ, पण तशा प्रकारचं कुठलंही वातावरण या ठिकाणी दिसत नाही आहे. त्यामुळे आम्ही जे प्रत्येक वेळीप्रमाणे आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आम्ही घरोघरी प्रत्येक मतदाराच्या घ पर्यंत पोहोचणार आणि ज्या पद्धतीने आम्ही प्रत्येक वेळी आमच्या प्रचार यंत्रणा असते त्या प्रचार यंत्रणा राबवणार आणि मतदानातूनच भरघोस मतदान घेऊन आम्ही समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट कसं जप्त होईल याकडे लक्ष देऊन आम्ही यापुढे यंत्रणा आखणार.
की आज खारेपाटणच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा आपण नारळ ठेवून शुभारंभ केलेला आहे आणि ह्या दोन्ही एक जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती भरघोस मताने निवडून येतील. याच्यासाठी आपल्याला पालकमंत्री नारायण राणे, नितेश राणे असतील, खासदार नारायण राणे असतील, आमचे विद्यमान खासदार कुडाळ मालवणचे निलेश राणे असतील, दीपकभाई केसरकर असतील, यांच्या नेतृत्वाखाली ही महायुती शंभर टक्के पन्नासच्या पन्नास जिल्हा परिषद आणि शंभरच्या शंभर पंचायत समिती शंभर टक्के निवडून येतील एवढी मला खात्री आहे.
प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि मला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या गावातील ही जी लोक जी ही जनता उपस्थित इथे राहिली आहे यावरूनच आपल्याला खात्री होईल की विजयाचा विजयाचा जो विजयाचा जो
मार्ग.
विजयाचा मार्ग आमचा मोकळा आहे आणि विजयाचा जो हे आहे तो आम्हालाच मिळणार आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांचा उत्साह बघून मला आज खूप बरं वाटतंय. माझा सुद्धा उत्साह वाढलेला आहे. सर्वच पदाधिकाऱ्यांचे, आमचे सन्माननीय मंत्री साहेब, आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेश साहेब, तसेच सन्माननीय केंद्रीय मंत्री राणे साहेब, इथले दिलीप तळेकर साहेब, जठार साहेब आणि सर्वच पदाधिकारी, माझे सर्व ग्रामपंचायतचे सर्व सर्वच ग्रामपंचायतचे सर्व सरपंच, सर्व गावातील बूथ अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, सर्वच कार्यकर्त्यांचे मी आभार व्यक्त करते. या सर्वांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिलेलं आहे आणि या सर्वांच्या मेहनतीचं फळ आम्हाला नक्कीच मिळेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.